नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 12वी सायन्सनंतर Bachelor of Pharmacy B Pharm किंवा फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी याला प्रवेश घेत असतील, त्यासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल तर या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली असल्यामुळं पूर्ण वेळापत्रक देखील बदललेलं आहे. तर कशा पद्धतीनं पुढचं वेळापत्रक आहे, रजिस्ट्रेशनसाठी वारंवार मुदतवाढ का होते आणि तुमच्या मनामध्ये जे डाऊट्स असतात त्याची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या ठिकाणी बघू शकता, Bachelor of Pharmacy B Pharm आणि फार्म डी अर्थात Doctor of Pharmacy Pharm D यासाठी रजिस्ट्रेशनसाठी आता मुदतवाढ झालेली आहे 13/9/2024, अर्थात काय या ठिकाणी 13 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली आहे आणि 14/9/2024 अर्थात 14 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्हाला ई स्क्रुटिनी असेल किंवा फिजिकल स्क्रुटिनी असेल या मोडनं तुम्हाला जे काही तुमचं रजिस्ट्रेशन केलेला फॉर्म आहे तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जे काही तुमचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ज्याला आपण मराठीमध्ये तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो, ज्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचे जे काही रिझल्ट म्हणजे तुम्ही जे मार्क्स अपलोड केलेले आहेत CETचे, नीटचे, ते या ठिकाणी लिहून येतात. ती प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुम्हाला या ठिकाणी 18 सप्टेंबर 2024 रोजी येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्हाला त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये काही नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये काही चुका आढळल्या, काही त्रुटी आढळल्या तर त्या दुरुस्त करण्यासाठी ग्रीव्हन्स पिरियड असणार आहे 19 सप्टेंबरपासून ते 21 सप्टेंबरच्या दरम्यान. अर्थात यापूर्वीच जर तुमच्याकडे आता कुठलं डॉक्युमेंट जर यापूर्वी तुम्ही रिसिप्ट अपलोड केलेली असेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंट आला असेल तर या रजिस्ट्रेशन पिरियडच्या दरम्यान देखील तुम्ही ते ओरिजिनल डॉक्युमेंट या ठिकाणी जमा करू शकता किंवा नाहीतर मग ग्रीव्हन्स पिरियडमध्ये जमा करू शकता. त्यानंतर ज्याला आपण फायनल मेरिट लिस्ट म्हणतो, अंतिम गुणवत्ता यादी म्हणतो, ती कधी येणार आहे तर ती येणार आहे 23 सप्टेंबर 2024 रोजी. आणि जे काही Cap Round आपण म्हणतो, ज्या ठिकाणी तुम्हाला कॉलेजची यादी द्यायची असते, केंद्रीयभूत प्रवेश प्रक्रिया, Cap Round प्रवेश फेऱ्या ज्या असतात, Option Form भरायचा असतो, त्याबाबत वेळापत्रक अद्याप आलेलं नाही आहे. आता विद्यार्थी आणि पालकांना पडलेला प्रश्न, प्रवेश प्रक्रिया एकतर उशिरा सुरू झालेली आहे आणि अद्याप Cap Round Option Form का सुरू झालेले नाही आहेत आणि अजून किती वेळ जाईल? तर लक्षात ठेवा, या ठिकाणी काही टेक्निकल बाबी असतात. बी फार्मची ॲडमिशन प्रोसेस उशिरा जरी सुरू झाली, कॉलेजेस लेट सुरू झाली तरी तुमचा सिलेबस या ठिकाणी रिड्यूस केला जातो. जो काही वेळ मिळतो अकॅडमिक इयरमध्ये, म्हणजे समजा या ठिकाणी तुमचं पहिलं दुसरं सेमिस्टर पूर्ण करायचं आहे आणि वेळ कमी आहे, तर या ठिकाणी दिलेल्या वेळामध्ये तुमचा तो सेमिस्टर पॅटर्न ॲडजस्ट केला जातो. ज्या त्या युनिव्हर्सिटीकडून तुमचा सिलेबस देखील रिड्यूस केला जातो. आता हे ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करायची जबाबदारी फक्त CET सेलची आहे का? नाही, या ठिकाणी बऱ्याचशा ऑथॉरिटी असतात. या ठिकाणी PCIचा पण रोल आहे, बऱ्याच टेक्निकल बाबी असतात.
तर साधारणपणे असं आपण अपेक्षित धरूया की सप्टेंबर एंडपर्यंत ही प्रोसेस संपेल आणि ऑक्टोबरच्या मिडपर्यंत तुमचे कॉलेजेस जे आहेत ते सुरू होतील. अर्थात या बाबतीत काही सविस्तर अपडेट जे माझ्यापर्यंत जसं येईल की कधीपर्यंत साधारणपणे कॅप राऊंडचं शेड्यूल सुरू होईल ती देखील माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. सध्या इतकंच माहिती आहे की रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झाली, पूर्ण वेळापत्रक बदललेले. आता ठीक आहे, तुम्ही जर इतर कुठल्या कोर्ससाठी पार्टिसिपेट करत असाल, केलेला असेल, तिकडं जरी तुम्हाला जायचं असेल तेही जाऊ शकता. आणि ज्यांचं फर्म डिसिजन आहे की मला फार्मसीच करायचं आहे, तुम्ही वेट करू शकता, कारण या ठिकाणी कॉलेजेस लेट सुरू झाली तरी तुमचा सिलेबस आहे तो या ठिकाणी त्या दिलेल्या वेळात पूर्ण केला जातो. आणि जर सिलेबस खूप वास्ट ठरला, खूपच कमी कालावधी राहिला अकॅडमिक इयरसाठी, तर या ठिकाणी तुम्हाला त्यांच्याकडून सिलेबस रिड्यूस देखील केला जातो. तर जे काही अपडेट असेल केव्हा सुरू होईल ही माहिती मी तुम्हाला जशी माझ्याकडे पोहोचेल तशी तुमच्यापर्यंत दिली जाईल. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही बरेच जण आहेत की व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर सबस्क्राईब करा, कारण आपल्याला जो 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत असणं खूप गरजेचं आहे. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. जे कोणी विद्यार्थी आहेत बी फार्म फार्म डीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.